नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या बाजार समितीमध्ये सर्वाधिक कापसाला बाजारभाव मिळाला, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती आहे मित्रांनो उमरेड, नागपूर जिल्हा. आवक आहे या ठिकाणी जवळपास पंधराशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे वर्धा. या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला. जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी बाजारभाव निघाला. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे अकोला. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. सुपर क्वालिटी कापसाला अकोट या बाजार समितीमध्ये आज बाजारभाव बघायला मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा. कमीत कमी दर सहा हजार पाचशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत काटोल या बाजार समितीमध्ये आज बाजारभाव बघायला मिळालेला आहे. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.